कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत आज जागतिक योगा दिनाचे औचित्य साधून हा दिन साजरा करण्यात आला. यावेळी पतंजली योगपीठ महाराष्ट्र राज्य तथा कल्याण यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी जागतिक योगा दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. या योगा दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी ध्यान, धारणा, प्राणायाम तसेच विविध योगासने केली. या कार्यक्रमाचे संयोजन गणेश ठाकूर, जयश्री चौधरी यांनी केले. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत दरवर्षी जागतिक योगा दिन साजरा केला जातो. यावेळी विद्यार्थ्यांना या योगा दिनाच्या निमित्ताने आगळावेगळा असा आनंद मिळाला. योगासने करून आपल्या शरीराला उत्साही करता येते, तसेच विविध प्रकारच्या आजारांपासून आपली मुक्तता होते. त्यामुळे योगासने करणे फार महत्त्वाचे आहे, असा मोलाचा धडा यावेळी विद्यार्थ्यांना मिळाला. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.